पांढरे शुभ्र आणि कागदासारखे पातळ चिप्स बनवायचे असतील तर ही या परफेक्ट रेसिपी. घरच्या घरी फक्त अर्ध्या तासात असे चिप्स बनवून तयार होतात. ना तुम्हाला तळायची गरज आहे ना तिखट मीठ लावायची. कच्चे चिप्स जरी तुम्ही खाल्ले तरी अगदी फस्त होतील अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी गोल गरगरीत सारख्या आकाराचे जवळजवळ 1 किलो बटाटे इथं घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. साली काढल्यानंतर बटाटे डायरेक्ट पाण्यात टाकायचे, असे बाहेर ठेवायचे नाहीत. साली काढल्यानंतर पाण्यातल्या बटाट्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. या प्रकारे तुम्ही बघू शकता. शक्य होईल तेवढं बटाटामधून पांढरा निघाला पाहिजे. जर पिवळेमधून निघलेले बटाटे असतील तर चिप्स तुमचे पिवळे बनतील. त्यानंतर खिसणीने बटाटे खिसताना डायरेक्ट पाण्यात खिसायचे, बिलकुल बाहेर खिसायचे नाहीत, नाहीतर चिप्स लाल पडतात किंवा काळे पडतात. खिसणी शक्यतो हलक्या हाताने चालवायची. जर तुम्ही रगडून बटाटे खिसले तर चिप्स जाड बनतात. शक्य तेवढं हलक्या हाताने आणि फास्ट जर तुम्ही चिप्स बनवले तर एकदम कागदासारखे पातळ बनतात. तुम्ही बघू शकता किती मस्त पटापट माझे चिप्स बनवून तयार आहेत. त्यानंतर बनलेले चिप्स 2 ते 3 पाण्याने, कमीत कमी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. जेवढा काही स्टार्च आहे तेवढा निघाला तर चिप्स एकदम कुरकुरीत बनतो आणि लाल बनत नाही. तुम्ही बघू शकता पहिल्यांदा आपण खिसलेलं पाणी एकदम लाल आहे. त्यानंतर मी 3 पाण्याने या चिप्सला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं होतं. त्यानंतर हे पाणी ट्रान्सपरंट बनलं होतं. तुम्ही बघू शकता पहिल्यांदा पाणी किती घाण निघले. आणि आपण लगेच हे खिसून झाल्यानंतर लगेच चिप्स उकळवणार आहोत. बिलकुल याला आपल्याला रात्रभर पाण्यात ठेवायची किंवा तुरटी टाकायची गरज नाही. त्यानंतर मी इथे एक 2 ते 3 लिटर पाणी उकळून घेतलं आहे. अंदाजे चिप्सला तुम्हाला परफेक्ट पाण्याची मेजरमेंटची गरज नाही. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार. मी 2 चमचे मीठ टाकले आणि जे काय आपण बनवलेले चिप्स आहेत ते छान नितळून डायरेक्टली पाण्यामध्ये घालायचे. पाण्याला छान व्यवस्थित उकळी आलेली असली पाहिजे आणि मीडियम गॅसवर एक 8 ते 10 मिनिटासाठी फक्त याला स्टीम करून घ्यायचं. या प्रकारे तुम्ही बघू शकता आपलं नख चिप्समध्ये बुडायला लागलं की परफेक्ट चिप्स बनला आहे असं समजायचं. लगेच चिप्स गरम पाण्याच्या बाहेर काढून निथळत्या चाळणीमध्ये या प्रकारे ठेवायचे. तुम्ही जर याला थोडंही जास्त वेळ शिजवलं तर सगळ्या चिप्सच्या तुमची खिचडी बनू शकते. त्यामुळे याला शिजवताना एकदम लक्ष द्यायचं. 10 मिनिटात चिप्स तयार होतात. रात्री मी हे चिप्स बनवले होते. मस्त फॅनच्या हवेला रात्री हे सुकत घालायचे. रात्रभर फॅन कमीवर चालू ठेवायचा. सकाळ झाली की तुमचे परफेक्ट चिप्स बनून तयार होतात. कुठेही उन्हात जायची तुम्हाला गरज नाही. एकदम कागदासारखे पातळ चिप्स आहेत, त्यामुळे लगेच वाळून तयार होतात. तुम्ही बघू शकता एक माझा बटाटा पिवळा होता, तर जो पिवळा बटाटा आहे त्याच्यामधले चिप्स सगळे पिवळे बनून तयार झालेले आहेत. असे हे रात्री मी चिप्स वाळू घातले होते आणि सकाळनंतर तुम्ही बघू शकता सगळे चिप्स प्लास्टिकला एकदम मस्त वाळून फेक तयार झालेले आहेत आणि किती पातळ हे चिप्स आहेत तुम्ही बघू शकता, एकदम प्लास्टिक सारखे ट्रान्सपरंट.
1 किलो बटाट्याचे माझे एवढे चिप्स बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर मी हे चिप्स प्लास्टिकवरचे काढून उन्हात वाळायला ठेवले होते. अगदी परफेक्ट कच्चे खाण्यासाठी कुरुम कुरुम मी हे चिप्स बनवलेले आहेत. माझ्या घरी तळण्यापेक्षा जास्त कच्चे चिप्स खायला सगळ्यांना खूप आवडतात. एकदम कागदासारखे झाले आहेत, बिलकुल तोंडाला तुमच्या कुठेही घासणार नाहीत आणि दिसायला एकदम पांढरे शुभ्र बनतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची, या प्रकारे सरळ चिप्स जर बनवायचे असतील तर कपड्यावर कधीही टाकायचे नाही, चिप्स नेहमी कागदावर टाकायचे, त्यामुळे ते एकदम सरळ बनतात आणि पांढरे शुभ्र आहेत. एकदा या प्रकारे चिप्स तुम्ही बनवून बघा, मला नक्की आवडतील. काहीही न घालता आपण फक्त अर्ध्या तासात चिप्स बनवलेत. त्यानंतर मी तुम्हाला हे तळूनही दाखवते. तळून सुद्धा एकदम मस्त हे फुलतात आणि पांढरे शुभ्र बनलेले आहेत या प्रकारे. पण खूप वेळ तेलाचे ठेवायचे नाहीत, पातळ चिप्स असल्यामुळे ते लगेच लाल बनतात. रेसिपी ट्राय करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.